माझ्या पोरीला?
लग्न झालं की?
माझ्या पोरीचं कुठं लग्न झालंय? माझी पोरगी शिकायला आहे, डॉक्टर व्हायली.
की लग्न होतं कोणाच्या?
नाही मामी, तसं कसं, माझी लेकरं शिकायला आहे तर.
बाबा, इकडं तर माहिती नाही झालं म्हणजे.
नाही नाही, मी सांगितल्याशिवाय कशी लग्न करीन इकडं? हां.
बरं.
पोरगी शिकायली माझी अजून.
बरं आहे, शिकू.
शिक्षण राहिले अजून 2-3 वर्षे.
हा, शिकवायचं. पोरं मोठा
कशानं कापलं की मग हात आ?
पोरग.
हां, पोरं माझे मोठाले झाले तर कामं करायले तर आता कामाला लागले तर. हं?
काय बरं झालं गेलीस बाबा, चांगलं झालं.
बरं झालं म्हणजे बरंच होणार होतं.
तर इथं कसं होतं इथं?
इथं काय आहे?
रानातलं काम करायचं.
मग रोज एकाच्या बांधाला जाण्यापेक्षा कितीतरी चांगलं आयुष्य झालं की.
हो, बरं आहे बाबा. हां.
हं? आहे का काय उपयोग?
करायचं नादर झाला, तिकडं गेले सगळ्याच.
मग त्याचं कुठं वाईट झालंय? त्याचं बी चांगलंच आहे की.
राणा नाही तर काम कर वाटाणा उन्हाचं म्हणा.
हां.
दुखायला.
कामाधंद्याला तिकडे जाते आता की पैसा पैसा.
दुख काय दुख व्हायला इथं उन्हानं, काय करावा, काम केल्याशिवाय गत नाही.
हो ना.
उन्हाचं लई पडायला इथं.
कसलं ऊन पडायले, लय ऊन पडायले.
या उन्हानंच व्हायला तसं कंबर दुख काय.
हॅलो भाऊ बहिणीनो, मित्रमैत्रिणो, लय ऊन आहे बघा, लय ऊन आहे इकडं. मस्त जंगलमध्ये येऊन बसले मी जरा सावली हुडकीत. <laughs> अहो, मी गावाला आले, माझ्या नवऱ्याचे वडील वारले तर, म्हणजे माझे सासरे, हां, सासरे वारले तर त्याच्यामुळंच मी अडचणीत गवसले आणि व्हिडिओ पण टाकू शकना. <laughs> हां, आता 2-3 दिवस झालं गावाला आले आणि काही दिवस नाही टाकू शकणार व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मजेदार गप्पा. तर भावा बहिणीनो, लय ऊन पडायलंय म्हणलं ना तुम्हाला, ऊनच लय पडायलंय. हे बघा, जंगल में मंगल करने को आया है हम, इधर बैठा है. <laughs> इकडं बघा, आमच्या इकडं हे आहे, नदी आहे, नदी आहे बघा. हां, इकडं नदी आहे आणि इकडं लय जंगल आहे, झाडी आहे अशी. म्हणजे अजून काय काय आहे व? येड्या बाबळा आहे ता, लिंब, अजून काय काय आहे सांगा बरं.
काय आता?
हां, नदी आहे या आणि ऊन आहे लय. हां, ते काय म्हणते ते परस, परस आहे तर परस.
परस आहे.
सरपण उकंडे टाकायचे, परस परस म्हणतात बघा काहीतरी तसलं आहे इकडं. पण काय करावं आता, लयच ऊन लागायले, घरात नुसतं धागायले, म्हणजे घराच्या आम्ही लांब आलाव. हां, थोडं साईडला सावली हुडकीत आलाव आम्ही, सावली हुडकीत. <laughs> सावलीच नाही.
म्हणते या घरामागच आहे.
हो ना, मग घरामाग. हं?
घरामागं आले आणि तिथं कसं पाहुणे रावळे येणारे जाणारे, शेवटी दुःख हाया, दुःख झालेलं हाया. पण ज्याची ते प्रत्येकजण कसं सावली धुंडायले आता उन्हातानाचं. हां, तसं मग मी बी आले जराशी सावलीला, तर भेटलाय टाईम, म्हणलं गप्पा माराव्या तुमच्यासोबत थोड्याशा. आणि मी व्हिडिओ का टाकी नाही ते बी सांगावं म्हणलं, तुम्हाला एक मॅसेज द्यावा की बाबा व्हिडिओ मी टाकू शकनाय, पण हे कारण झालं या सासरे वारले तर. ते काय तिकडं म्हणजे रडापडीचं सगळं आहे सगळं घरी. हां, त्याच्यामुळं कसं जमन तसं त्या बाया दुसऱ्या मांडीत आता सगळंच घरचं ठेवीत आता ध्याबारा वासून रस्त्याला, काय म्हणते ते व माय. म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक घरातले अपडेट जगासमोर मांडणारे नाही भरपूर आहेत की सोशल मीडियावर. मला नाही आवडत, तुम्हाला माहिती असेल, मी घर परिवारातली कुठलीच गोष्ट नाही मांडत जगासमोर. कधी बधी चुकून विषय जर निघाला तर शब्दानं शब्द बोलत असते मी कधी बधी. हां, पण नाही, हे जर सांगलं तर काही वाईट नाही की आमचे सासरे वारलेत म्हणून मी गावी आले. हां, माझ्या नवऱ्याचे वडील, त्याच्यात काय वाद आहे? हं? एवढं सत्य तर जगासमोर आणूच शकते मी. <laughs> काय? हं? म्हणून म्हणलं चला, आपलं तर 12 महिने चालूच आहे की, आहे का नाही? 12 महिने आपला मरण येत नाही तोवर आपलं कुठं थांबणार आहे का? खाणं बी, बोलणं बी, वागणं बी, चलणं बी, म्हणजे हे आयुष्य आपलं मेल्याशिवाय कुठं थांबत नाही. जे मरतंय तेच जातंय. आ? गेला माझा सासरा बिचारा, काय करावं, चांगला होता, लई चांगला माणुसकीचा होता. नुसतं आता काय सांगून फायदा नाही त्यांच्याबद्दल, जाऊ द्या आता. हं? पोटात खळबळ. काय बोलून फायदा आहे? हं? तर <laughs> मस्त वाटतंय ना गावाकडलं वातावरण मस्त वाटतंय का नाही सांगा बरं कमेंट करून, कमेंट करून सांगा गावाकडलं वातावरण कसं वाटतंय. चष्म्यानं लयच आंधळी दिसायली का हो मी? बघू द्या बरं काढून चष्मा. चष्मा काढला तर बघा बघायला येत नाही. उन्हाचं डोळे चमकायले तर किंवा, हा, डोळे चमकायले तर उन्हाचे. हां, मग ते चष्म्यानं आधीच तर दिसत नाही म्हणून चष्मा घाली ते या. आणि वरून <laughs> इकडं इकडं थोडं हे जंगल दाखवते तुम्हाला, कचरा दाखवते, कचरा. ते उकांडे म्हणते तर उकांडे परस परस असतंय, काय म्हणते ते परस. हां, ते आहे तर इकडं हे झाडं आहेत. ते तुम्हाला मगाच म्हणलं ना, येड्या बाबळी, लिंब, लिंबारा काहीतरी, हं? तसलं आहे इकडं. हां, पण जरा हवा म्हणजे हवा तर काय सगळी बंदच आहे इकडं, हवा बिवा नाही काय नाही. मग वातावरण असं हां हां, आबाळानं आबाळानं जरा मोठ्यानं बोला की काय इकडलं वातावरण सांगा बरं जरा, मला बोलता येईना या गावाकडं काय म्हणते ते, अवकाळी पाऊस का काय?
आबाळानं बंद झाली. हा, अवकाळी पाऊस असतो आता तो.
हां हां, मग तुम्हाला दाखवू का जराशी व्हिडिओमध्ये?
अवकाळी पाऊस असते, गारा असते.
हं? हे बघा बघा, हाय हाय बाय करा जरा. हं?
बाबाला विचारा त्या.
होय, इथं बसले तर बघा, त्यांच्या इकडे येऊन बसले मी.
जमा.
हां हां,
विचारा बाबाला.
बोलायला जराशी बोला की जरा काहीतरी. हं? बोला जरा काहीतरी, टीव्हीमध्ये दिसणार आहेत आता.
माझ्याकडे काय लावायला बाबा, म्हाताऱ्या माणसाकडं.
तुमच्याकडे नाही लावलं मी, इकडं लावलं या. थांबा, तुमच्याकडे बी लाविते.
हे दाखवायली रे बाबा.
हं?
आओ काय देऊ तुला?
तुमच्याकडे बी लाविते बघा. हां.
परस हे दाखवायली.
हां, बोला जरा मोठ्यानं बोला की. हं? बोला, दिसायला बघा, हाय दिसायला का?
हं.
हां, मग काहीतरी म्हणा की जरा, बोला की.
काय म्हणू बाबा?
काहीतरी बोलावा. हं?
काय बोलावा बाबा?
हां हं? काय ना ग बोलायचं, जाऊ द्या ना ग, म्हणाली तर काय बोलायचं, बोलत नाही तर.
काय बोलावा? आव.
हा, काय बी बोलायचं असतंय.
काय बोलावं? काय बोलायचं?
हां हां,
काय बोलायचं?
काय बी बोलायचं असतंय. हां, मग सांगायचं असतंय, बोलायचं असतंय काय बी.
काय बोल
बघत येतं कुणी बी लोक. हां हां, ते काशीनाथ मामा कसे म्हणले, मला नको रे बाबा, आम्हाला कशाला गेलीस म्हाताऱ्या माणसाला मधात. <laughs> हां हां हां, मला काम घ्यायलीस रे, माझ्याकडं काम करायलीस रे बाबा कॅमेरा म्हाताऱ्या माणसाकड मला म्हणायली तर.
म्हाताऱ्या माणसाला काय मध्ये घ्यायचं?
हं? अशा असेच गावाकडले लोकच येत नाही तर कॅमेऱ्यात, तर काय करावं आणि काय कसं त्याच्यानं आपलं एक निवांत आपलं आपलं बोलते.
आपल्याला वाटतं.
हं? आता आपला नाद हाया, छंद हाया, आवड निवड.
पण आता फोन आला की त्यात लाईन नाही काय की आता.
हां, लाईटच नाही व, 2 दिवस झालं लाईटच नाही.
लाईटच नाही हो.
आता कुठं थोडासा चार्जिंग करून आणलाय दुसरीकडून.
कंपनी.
हां, काय झालं की म्हण ते चार्जिंगच उतरायली, ते काय म्हणते तो, करंट उतरायलाय.
उतरायलाय डिपो.
हा, डिपूला करंट उतरायलाय म्हण ह्या पावसानं. पाऊस पडायलाय व अवकाळी.
अवकाळी पाणी आहे.
हा, नुसतं गडगड गडगड वारण कावरण पावसन, नुसता धिंगाणा धिंगाणा, झाडं मोड कुठं काय नु होय, पत्र उडून जाय आणि ते करंट उतरायला या त्याच्यानं.
झालं की असंच असतं हे.
हा, त्याच्यानं ते लाईट नाही.
काय सांगा.
कसा तरी मोबाईल जराशी चार्ज केलाय माझा.
आम्हाला जत्राला जायचं होतं, आता कसं जमलं?
कुठून तरी. पुण्या जत्राला जायचं होतं?
चंद्रापूरला.
चंद्रापूरला हो.
आता नाही जमत.
गेला की चंद्रापूरचं पाडव्याच्या दिवशीच असतंय की जणू काहीतरी चंद्रापूरच्या जत्राचं.
उद्या जायचं होतं सोमवारी.
हा.
तर कायच आता जाणार नाही.
आता कायचं जाणं, आमचा सासराय जाणार होता जणू.
हो, म्हातारं येणार होतं.
बॅगा चिवडा करून ठेवलेला दिसायला, बॅगा भरून ठेवलेल्या दिसायला आता.
करून ठेवलंय का?
हो.
आम्ही नव्हतं काय
चिवडान बिवडान करून ठेवलेला दिसायला माझ्या घरी.
जाणार होतं मग.
म्हातारा जाणार आहे म्हणून केलाय चिवडा. हा, खायला बॅगा काढून ठेवल्या आता.
म्हातारं काय करावं?
देवाला जायचंय म्हणून सगळं काढून ठेवलंय, कपडे, बॅगा, तिकडं काय काय न्यायचंय ते, काय काय लागत आहे ते, खायाचं बनविलं या वाटानं खायाला. जत्राला जाणार होतं आमचा सासरा आणि ह्या बघा कायमचंच निघून गेलं. काय करावा?
होतं की काय
हा? अचानक झालं व, अचानक झालं, चक्कर आली, ते अटॅक आला म्हण आणि जागेवरच जीव गेला अटॅक येऊन.
म्हातारीला बी कुणालाच.
हा, म्हातारीला माहिती नाही, बाहेर बसली होती म्हण म्हातारी.
तिला चला येत नव्हतं.
हा.
तर काय बघून उठून सदा हा?
म्हातारी बाहेर बसली होती आणि म्हातारं बसलं होतं म्हण टीव्ही बघत.
हो बाबा, तिथंच मरण पडलं.
टीव्ही बघत बसलं आणि बाहेर येऊ लागलं म्हण, मरून पडलेलंच माहिती नाही झालं म्हातारं. हां, आणि आरडा बी नाही आणि वरडा बी नाही आणि आरडायला बी आलं नाही म्हण.
काहीच नाही.
हा. गर्दा बी नाही आणि काय आरडलंही नाही म्हण, काय वाचवा बिचवा काहीच नाही, गपच.
गप्पच.
झटका.
बोलायलाच आलं नाही.
ते झटका, ते तोंडच उचललं नाही झटका आल्यास.
नाही, हातपाय वाकडे झाले, झालं.
हां. बघा, हाय, ऐका ऐका, हातपाय वाकडे.
वाकडे झाले की गेलं जागेवर.
हा, हातपाय वाकडे झाले म्हण आणि बोलायला आलं नाही, काय नाही, जागेवरच मरून पडलं.
रानात कापूस वेचू लागला, 5 वाजता आम्हाला पेटाला नेलं.
हा.
पेटला.
हो ना.
काय करावं, तिकडून येईना, आटो येईना त्या बुवाचा बिगिन बाबू सावंताचा आम्हाला.
हा.
वाजले 7 घरी यायला.
हा.
काय करावं, ते पोरं हे परल्याची बायको म्हणजे इथं तीळ उन्हात म्हातारं होतं.
हा.
काही खट्या खट्या करीतच होतं ते.
हो ना.
बसतच नव्हतं.
बसतच नव्हतं.
पत्रावर बी उन्हातच जायचं.
हा.
घरा मागं उन्हातच जायचं, तरी म्हातारी आरडायची, आवा बसा जावा उन्हाचं, बसा जा उन्हाचं.
हा.
मनावरच घेत नव्हतं.
लय निर्मळ केलंय ह्या बारीस.
सुरूच करीत आहे काही.
सगळा परस निर्मळ केलाय, बाहेरलं पत्र टाकले तर लेकरं येणार आहेत म्हणून.
निर्मळ करीत ते सदाच आहे बाबा त्याचं. लेकरं यायचं म्हणूनच नाही, सदा ते काही ना काय करण्यावरच. ती नाली बुजली तर वटा केला तिला बसाय.
हो.
बाज कशी न्यावा आणावा म्हणून ते वटा केला.
हो ना.
बाहेर आली की लुळती बस.
हा.
आता काय, आता नेते ना तिला बी.
हा.
कायला ठेवते ना पोरं.
नेते तर.
नाही म्हणणे.
हो. काय खरं असतंय एकदा?
काय खरं नाही बाबा.
नवरा बायकोचा जोडा फुटल्यावर काय खरं आहे?
काय नाही बाबा.
कुणाचे लेक न कुणाच्या सुना. होय, आता मी सून हाय, मग तर मी माझं सुद्धा सांगायले. हा, एकदा नवरा बायकोचा जोडा फुटला, जन्माचा जोडा फुटला की गेलं, संपलं.
म्हातारच काय की बाबा ते दुखायला.
आता किती बी काय बी करा.
हरी मामाचंच आम्हाला खरं वाटाणं गेलं तर ह्या दाखवत हेच गेलं.
हा. धडधाकट होतं, जत्राला निघालं होतं माय, जत्राला निघालं होतं म्हातारं आणि झटका आला. काय सांगावं आता, आमचं दुसरंच चुलत सासरा आमचा धरणीला पडून आहे आणि आम्हाला त्यांच्याबद्दल भेव होतं.
2-3 महिने झालं.
हा, 2-3 महिने झालं धरणीला पडून आहे.
पडूनच आहे ते.
कवा जातन कवा नाही, कवा जातन कवा नाही, भेव आहे तेच.
अन्न पाणी खायना पी.
आणि हे अचानकच झालं आमचं बघा असं. हां, अन्न पाणी ज्याला जाय नाही ते हाया.
हाया.
आणि ज्याला धटाकटा खातं पितं, काम करता करताच झटका आला आणि मरून गेलंय.
करीत करीत.
बघा मग असं हाया. लहाना भाऊ मेला आणि मोठा भाऊ हाया आतुरणात खेळायला आहे, काय सांगावा. पण आता तसं ते त्यांच्याबद्दल बी नाही तसं म्हणायचं बरं का, पण हे एक आता असं झालंय म्हणून माणूस म्हणतंय ना.
म्हणित की.
हां, म्हणित की. हां, आता कोणालाही वाटत होतं ना बाबा हरी हा, आता त्याचं काय खरं आहे, कुणालाही वाटायले ना.
लांबून बी वाटत.
आता आम्हाला बी, आम्ही बी विचार हे आमच्या सासऱ्याचा केलाच नव्हता.
त्याचाच.
ह्या म्हाताऱ्याचा केलाच नाही, त्याच म्हाताऱ्याचा फोन बी आला तर मग.
दुखायला वाटतंय, तेच गेलं काय की.
हा.
काय नावच नको.
कुणालाही तसंच वाटायलंय ना.
मला रानात तसंच वाटलं.
फलाण्याचं दुखायलंय, तेच गेलं काय की.
म्हणलं तर अण्णा गेले, अण्णा, अण्णा.
हा.
हरीमामा गेले असते.
हा, हरीमामा गेले असते वाटायचं.
तर इथं घरी आला तर
अण्णाच गेले, काय करावा.
काय सांगा.
हे सपनातल्या गोष्टी होतं या, कोणासोबतही होतंय तसलं. हां, जे माणूस विचार करतंय ते होत नाही आणि वेगळंच होऊन बसतंय काहीतरी अचानक.
रोज जायचं त्यानं तिकडे.
सपन पडल्यावानी. हां.
रोज चकरा त्याला खायला घाल, काय बुटच नेऊन घाल, काही खायला घालायचं.
हो ना.
खाया भागू दे अण्णा म्हाताऱ्याला.
हां. खायला आणत होते म्हण काही ना काही, काही ना काही भावाला.
बाईनं मध्ये जाऊ देऊ नाही.
हां.
खाऊ घालायला
हां.
लय कुठं हाय बाई.
हो ना. ते बघा, आता भाऊ भाऊ दोघं जण जीवा भावाला, किती म्हातारे झाले तर भाऊ भाऊ आहेत. मोठ्या भावाचं दुखायलं म्हणून लहाना भाऊ म्हणजे आमच्या चुलत सासऱ्या आतरुणात हाया. तर माझा सखा सासरा रोज काही ना काही, काही ना काही खायला घेऊन जायचा.
पेटावून आणायचं सोन.
भावाचं माझ्या दुखायलंय, आजारी आहे बाबा, आता वाचत आहे का नाही की. आणि ह्या बघा, तेच मेलं, माझा सासराच मेला. आता अशा अशा गोष्टी घडत्यात, काही बी होतंय माणसाला. चिंता करायला. आणि ते मरायच्या आधी मला बोललंय की रविवारी, रविवारी बोललंय. मी म्हणलं, हरिमामाची तब्येत कशी आहे, कशी नाही, काय अनपाणी चाललंय का नाही, काय त्रास व्हायलाय का? तर म्हणले, अरे काय चाललंय, जाग्यावरून उठाय नाही माझ्या भावाला, मला तकलीफ देखू नाया, मला बघू वाट नाया, कायाचं खातं या, उली तिली काय बी घेऊन जातोय तर ते बी खात नाही.
हो. खात नाही.
हां.
तशी.
हां, काय करावा, जातोय लांबूनच बघून येतोय, जातोय लांबूनच बघून येतोय. मला म्हातारं बोललंय की रविवारी.
हं. यायला बी तवाच ते दिवशीच बोललं की.
हां, रविवारी बोललंय आणि सोमवारी मंगळवारी तर झालं बी हे असं.
बोललं. फोन लावा यायचं इकडं परल्याकडे फोन लावून दे. आणि पाटच किती वाजले तर म्हणून मला विचारायचं, 4लाच मोबाईल सांगतं, 4 वाजले.
काय म्हणतंय आता, काय खरं आहे र माझ्या भावाचं, काय खरं आहे, आतरुणात हाया, अनपाणीच खायनाया, असं म्हणायला माहिती आहे का?
हो.
आणि स्वतःच मरून गेला, आता काय करावा?
गेलं बाबा.
हा?
चांगलं झालं त्याचं काय.
चांगलं झालं.
हागलं मुतलं.
हागलं मुतलं नाही कुणाला, कुण्या सुनाला त्रास नाही, कुण्या लेकाला त्रास नाही. हा.
हो. आणि त्याला बुधवार असतं कृष्ण महाराजाचा.
हो.
गेलं की.
बुधवारीच गेलं.
हो.
बुधवारीच गेलं, चांगलं मरण आलं सासऱ्याला.
चांगलं मरण आलं.
हां, हाईक नको न दैक नको.
काहीच नको, गप.
हां.
गपच.
गपला गपच आपलं.
बायकोचं.
चालता बोलता आहे का नाही?
चालता बोलताच नाही तर पाहायचं.
फजिती नाही ना काय, अपिष्टा नाही, हाला अपिष्टा.
आता खरबूज.
नाही तर लय हाला अपिष्टा होत्या आता.
म्हणले ना मग खाऊत आता उन्हाचं.
हां.
जेवण बी केलं नव्हतं तर काय कोणाला ठाऊक, केलं होतं म्हणे जेवण करून झोपलंच होतं जरासं.
हो ना, टीव्ही बघू लागली म्हणा.
काय सांगा.
जाऊ द्या मग.
गोळी.
चला, घरी गेल्यावर मग आणि ते मुद्दा मस्त चांगला. हां, घरातल्या भानगडी तर चलतच राहत्यात, आहे का नाही? चला, बाय.